श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्याय नमः. श्रीराम पराक्रम गहन न वर्णवे शेषा लागून, तयाची साम्यता त्रिभुवन शोधताही न मिळे.
वा महाराज. भगवान श्रीरामचंद्राचा प्रताप आहे काय सर्वसामान्य काही 1-2 अध्यायामध्ये अवशेषाला वर्णन करता येत नाही, एवढा अफाट भगवंताचा पराक्रम आहे आणि त्याच्या पराक्रमाची साम्यता जगात देता येत नाही असं सांगतात.
आनंद ब्रह्मांडाचा निर्मिता पाळिता आणि नाश करिता, तोची श्रीराम तत्वता इच्छा मात्रे सर्व करी.
अनंत ब्रह्मांडाचा निर्माण करणारा तो राम आहे, पाळणारा आणि रक्षण करणारा, आणि त्याचं वर्णन करायला पृथ्वीचा जरी कागद केला तरी पुरणार नाही असं सांगतात.
तयाची जे असती शरण ते जिंकिती जगा लागून, मग स्वहास्य करून श्रीराम काय न करी.
अहो, जे भगवंताला अनन्य भावाने शरण जातात, मग त्या असणारे शरण आलेले भक्त पृथ्वी जिंकण्याचं, त्रिभुवनावर राज्य करण्याचं सामर्थ्य भक्तात येतं. मग त्या भक्तांचे देव श्रीराम, त्याला काय करता येत नाही असं सांगतात.
तयासी जे स्पर्धा करीती तेही मुक्ती ते पावती, सर्वासी समज सीतापती कैतारील अहमते.
अहो, भगवंताबरोबर स्पर्धा करणारा, विरोध करणारा सुद्धा मुक्तीला जातो. रावण बायको उचलून नेली तरी उद्धार केला, म्हणजे विरोध जरी देवाबरोबर केला तरी त्याचा उद्धार करतो. अपराधी निरापराधी श्रीराम पाहे समान बुद्धी, असा तो भगवंत आहे महाराज सांगतात.
अष्टादशाध्यायाच्या अंती भिल्ल सांगितले विप्रप्रती, तुझा होनिया पर्वती विष्णुप्रती अवलोकी.
18व्या अध्यायामध्ये आपण आताच ऐकलं, ते भिल्ल ब्राह्मणाला सांगत होते तूही पर्वतावरती जा आणि तिथला महिमा पहा.
मग होसी चतुर्भुज ते तिथ प्रसादे सहज, ऐसे ऐकता तो द्विज आनंदित झाला.
आणि मग त्या असणाऱ्या किराताने सांगितलं, तू त्या पर्वतावरती जा, तिथला प्रसाद घे, चतुर्भुज वशीला. असं ऐकलं, ब्राह्मणाला आनंद वाटला.
आता पुढे सुमती वीर शत्रुघ्न सांगे विस्तार, ब्राह्मणे किरात भाषणावर ठेविला विश्वास ते काळी.
सुमती शत्रुघ्नाला सांगू लागला, त्या किराताच्या बोलण्यावरती ब्राह्मणाने विश्वास ठेवला आणि काय करतो,
जेथे गंगासागर संगम झाला तेथे द्विजवर स्नान केला, मग गिरिशिखरी चढला तव देवालय देखिले.
मग जिथं असणाऱ्या ब्राह्मणाने विस्तार करून सांगितलं होतं त्या नीलगिरी पर्वतावरती गेला. पर्वतावर चढल्यावर एक मंदिर दिसलं आणि मंदिरामध्ये
तया माझी जाऊन घेतली श्रीपतीचे दर्शन, नैवेद्य करिता भक्षण चतुर्भुज
झाला. त्या निलगिरी पर्वतावरती गेला, देवळामध्ये भगवान श्री विष्णूला पाहिलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा प्रसाद सेवन केला, चतुर्भुज झाला.
ब्राह्मणे स्वांगे अनुभवले ते रत्नग्रीवासी कसिले, तेने तयाचे मन तोषले, वाटे धन्य ब्राह्मण हा.
ब्राह्मणानं जे अनुभवले, ऐकून वाचून बघून सांगायचं नाही, अनुभव आले अंगा ते या जगात देतसे. ब्राह्मणानं स्वतःला आलेला अनुभव रत्नग्रीव राजाला निलगिरीचा महिमा सांगितला.
पुन्हा ब्राह्मण वदे भूपती तू जावे पर्वतावरती, तेने स्वरूप मुक्ती प्रती पावसील सत्यत्वे.
आणि ब्राह्मणानं त्या असणाऱ्या रत्नग्रीव राजाला सांगितलं, तू जा त्या निलग्रीव पर्वतावरती जा, भगवंताची चार मुक्त्यापैकी स्वरूपता नावाची मुक्ती तुला मिळेल.
ऐसे ऐकून या वचन राजा पुसे कर जोडून, महाराज तुम्ही कृपाधन मज लागून वर्षला.
आणि अशा प्रकारे सांगितल्याबरोबर त्या ब्राह्मणाला तो रत्नग्रीव राजा सांगू लागला, महाराज खूप भाग्यवान आहोत आम्ही, एवढं ज्ञान तुम्ही आम्हाला सांगितलं.
परिपुसतो एक आता तीर्थयात्रा विधी करिता, कैसे आचरण करावे तत्वता ते मज प्रती निवेदिले.
पण महाराज तीर्थयात्रा करायचे, रत्नगिरी पर्वत निलगिरी पर्वतावरती जायचे, मग तीर्थयात्रा करत असताना आचरण कसं असावं सांगा.
ब्राह्मण म्हणे राजेश्वरा पुसेशी आचरण विचारा, तरी निवेदोत उत्तरा हृदय धरी सर्व काळ.
ब्राह्मणाने सांगितलं, हे बघ तुला आचरण म्हणजे वागणं आपलं कसं असावं ते सांगतो, हृदयामध्ये आई.
मृत्युलोकी जो जन्मला तया मागे काळ लागला, केव्हा नाश हा देहाला होईल हे कळेना.
आणि ऐक बाबा, मृत्यू लोकामध्ये जो जन्माला आहे तो मरणारच आहे, त्याच्या माग काळ लागलेला आहे, पण कधी मरण देहाला येईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं काय करायचं?
नामस्मरण.
वाचा मग.
तरी सर्वदा हरिस्मरण करीत असावे अनुदीन, तेने होईल सार्थक जाण या मानवी देहाचे.
या मानवी जीवनाचं जर कल्याण सार्थक करायचं असेल तर सार्थक कशामध्ये? तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, अशा प्रकारे असणार सार्थक जन्माचं आहे असं सांगतात.
करावे हरिगुण कीर्तन अथवा भक्ती भावे श्रवण, तेने सकल पाप नाशन होत असे स्वभावे.
भगवंताचं गुणकीर्तन नामस्मरण करायचं, त्यानं सगळं पाप संपलं जातं असं ब्राह्मण सांगू लागला.
स्त्री धनी नसावे प्रीती सर्व नाशवंत असती, लहान थोराची गणती नसे निवड काळासी.
काळाला घेणं देणं नाही, लहान थोर मोठं हे गरीब श्रीमंती यमाला काही घेणं देणं नाही. बंगल्यातलं असलं तरी यम उचलतंय आणि झोपडीतलं असलं तरी यम नेत, यम काय बघत नाही. त्याच्यामुळं विचार कर आणि भगवंताचं भजन कर असं ब्राह्मण सांगू लागला.
जन्म मरणापासून दूर करील भगवान, तरी तयाचे भजन निरंतर करावे.
भगवंताचं भजन का करायचं? जन्म मरणापासून दूर करतो ती, बाकी कोणी करू शकत नाही. जन्म मरणाच्या आवर्ती बुडत होतो मारुती, ते तुवा लावणी श्रीराम भक्ती वानर पंक्ती उद्धरिल्या.
दंभे अथवा लीले करून जरी घडे नामस्मरण, तरी तो कृपावंत होऊन तया लागी तारितसे.
अहो भगवंताचं स्मरण तुम्ही जाणून बुजून करा, चुकून करा किंवा विरोध म्हणून करा तरी तुमचा उद्धार होतो असं सांगतात.
आयसे तयाचे महिमान तुवा जावे तयासी शरण, भजन आणि गुण कथन हेच खून तयाची.
म्हणून अशा प्रकारे त्या भगवान श्री विष्णूचं महिमा आहे. भजन कर, एकच मार्ग भगवंताकडे जाण्याचा आहे आणि भजन करत करत जा.
तीर्थयात्रा विधी तुझ लागून सांगत आता करी श्रवण, जया मार्गी गेले महाजन तोची अंगीकारी तू.
आता तीर्थयात्रेचा मार्ग सांगतो. ज्या ज्या तीर्थयात्रेला संत महात्मे गेले त्या रस्त्याने जा.
स्त्री पुत्राविषयी जाण वैराग्य करणे धारण, ममता लोभासी टाकून विचार संपादन करावा.
स्त्री पुत्राला सोबतीला घेऊन जा, मोह टाकून दे आणि त्यांनाही तीर्थयात्रा करव, तुझंही कल्याण कर. ममतेमध्ये मायेमध्ये अडकू नको.
मोहाचा सोडून गोवा अन्य शरण जाई माधवा, मुखे नाम उच्चार करावा उल्हास दर्शनी असावा.
माधवा, भगवंताच्या दर्शनामध्ये उल्हास असावा, मुखामध्ये नामस्मरण असावं आणि आशा करीत करीत त्या दर्शनाला जा.
ग्रामाबाहेर एक कोश जाता करी जे स्नानास, मग करोनी क्षौर विधीस सारी कर्मास ते काही.
गावाच्या बाहेर एक कोस गेल्याबरोबर स्नान कर आणि स्नान करून शुद्ध पवित्र होऊन पुन्हा देवाच्या दर्शनाला जा.
दंडक मंडलो करुणी धारण सर्व हरे हरे उच्चारून, मुक्ती लागी प्रार्थना जाण ईश्वराची करावी.
आणि मग हातामध्ये दंड म्हणजे काठी घ्यावी, कमंडलू घ्यावं, कौपिन धारण करावी आणि भगवंताचं स्मरण करावं. पावलं पावले आम्हाला मुक्ती मिळावी अशी प्रार्थना कर.
पादचारी करावे गमन उपान होईन सावेधान, ऐसे केली या तीर्थगमन सर्व पुण्य जोडेल.
म्हणून तीर्थयात्रेला जाताना चपल्या घालायच्या नाही, त्या चपल्या नसाव्या, उपानही नसावे, कुठल्याही प्रकारचं पायामध्ये वाहन घालायचं नाही आणि चालत जायचं तर त्या तीर्थाचं फळ भेटतंय असं सांगतात.
उपान घालून यात्रे जाता चतुर्थांश फळे हाता, व्यापार निमित्त जाता तत्वता तृतीयांश फळ मिळे.
चपल्या घालून जर तीर्थयात्रेला गेलं तर त्या असणाऱ्या तीर्थयात्रेचं किंचित पुण्य भेटतं, तिथल्या तीर्थाचं किंचित पुण्य पदरात भेटतं. आणि जर व्यापारानिमित्त गेलं तर त्याच्यापेक्षा थोडं जास्त पुण्य आपल्याला भेटतं.
सेवा योगे जाय कोणी अष्टमांश फळ तया लागुनी, ऐसे शास्त्र्यासे वाणी सत्य जाण निश्चय.
फक्त भगवंताची सेवा करण्याच्या उद्देशाने जर तीर्थयात्रेला गेले तर सगळं पुण्य त्याला भेटतं असं शास्त्र वेदात सांगितलंय.
तीर्थी जाऊन साधुसी नमन करावे स्वस्थ मानसी, सेवा करीत अहिरणीसी मुक्ती सत्वरी लाभेल.
आणि तीर्थाला गेल्यानंतर साधू संतांची सेवा कर, त्यांना नमस्कार कर, असं केल्यावर मुक्ती, सायुज्यता मुक्ती प्राप्त होते.
तरी आता भूपती तूही वर्तावे ऐशा रीती, तेने तुझ लाभेल भक्ती जळेल प्रीती हरिपदी.
तो ब्राह्मण रत्नग्रीव राजाला सांगू लागला, तूही जा अशाच पद्धतीने जा, मी आता जसं वर्णन करून सांगितलं अशा मार्गाने गेला तरच भगवंत तुला मिळेल.
सुमती म्हणे कैकई सुता रत्नग्रीवे भाषेन ऐकता, चित्ताशी झाली उद्विग्नता राजलोभ त्यागिला.
सुमतीने शत्रुघ्नाला सांगितलं, त्या ब्राह्मणाचं बोलणं रत्नग्रीव राजानं ऐकलं आणि राज्याचा त्याग केला, मोह ममता संपवले.
मग धानासी वाहून क्षितिपती बोले तया लागून, सर्व जे नगरवासी जन तया लागी आज्ञापी.
मग राजानं सगळ्याचा त्याग केला, आपल्या गावातली लोक बोलवली आणि काय सांगू लागला,
मी त्यागुनी सकळ राज्यासी जातो तीर्थ यात्रेसी, मज समागमे यावयासी सिद्ध असावे सकळीक.
गावातल्या लोकांना सांगितलं मी तीर्थयात्रेला चाललोय आता, देहू, आळंदी, पंढरपूर, अयोध्या क्षेत्र, काशी यायचंय कोणा कोणाला तर चला.
ते जरी अज्ञान मानिती तरी दंडीन निश्चिती, तया कळवून ऐसी रीती सिद्ध करावे सकळिका.
जे कोणी माझ्या बरोबर येणार नाही त्याला दंड मिळेल, म्हणून बळजबरीनं का होईना पण तीर्थयात्रेला याने हवं आणि राजा घेऊन जाऊ लागला.
आयशा ऐकुनी राजवचन मंत्री झाला आनंद घन, गजावरी नवबती घालून नगरा माझी फिरवित.
आणि असं राजा बोलल्याबरोबर प्रधानाला आनंद झाला, घोड्यावरती हातीवरती बसला आणि दवंडी पेटवू लागला.
डांगोरा पीटीला नगरी यात्रे निघावे नर नारी, नातरी राजदंड सत्वरी होईल जाणार निश्चय.
गावामध्ये दवंडी पेटवली. संध्याकाळी सगळ्या गावात फिरून सांगितलं, उद्या सकाळी बॅग भरा आणि राजाबरोबर तीर्थयात्रेला चला. जर आलं नाही तर राजा दंड करेल.
ऐसे ऐकुनी वचनासी घेऊन पुत्र कलत्रासी निघोनी सर्व नगरवासी राजद्वारी पातले.
दवंडी रात्री ऐकली. रात्री सगळ्यांनी बॅगा पॅक केल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपली असणारी लेकरं बायका घेऊन राजवाड्यापाशी आले.
प्रधान म्हणे राजा लागून आपली आज्ञा पाळून द्वारी पातल नागरिक जन अत्यानंदे करुनिया.
प्रधानानं राजाला सांगितलं, महाराज, आपल्या आज्ञेवरती सगळं गाव आपल्या बरोबर जाण्यासाठी आलं.
विप्र आले अग्रभागी असते अग्निहोत्र संगी मुष्टी कुश घेऊन वेगी सिद्ध असती जावया.
सगळेजण आलेले आहेत. जे ब्राह्मण आहेत ते असणारा अग्निहोत्र घेऊन आलेले आहेत. म्हणजे जो जो ज्या ज्या वेशामध्ये, धर्मामध्ये, वर्णामध्ये आहे, आपापल्या वर्णानुसार सगळे आले.
वैश्य सरे येऊनी शूद्र आले तया मागुनी जंगम बैरागी आनंदोनी सिद्ध असती जावया.
चतुर्वर्ण आहे. ब्राह्मण आले, क्षत्रिय आले, वैश्य आले, शूद्र आले.
कासार कसाई रत्न पारखी सेठ सावकार जे कसुकी सर्व येऊन द्वारमुखी सिद्ध असती जावया.
राजे साहेब, सगळे शेठ असतील गावातले, सावकार असेल, गरीब असेल, राजा रंक, सगळे आपल्या नगरीमध्ये जेवढे आहेत सगळेजण जाण्यासाठी आले.
सूत आले सकळीक भाटबंदी जन रेक घेऊन औषधी सकळीक वैद्य तेही पातले.
सगळे औषधी घेऊन, डॉक्टर सुद्धा मेडिकल सोबत घेऊन निघालेले आहेत. कुणाला काय झालं, आजारी पडलं, खोकला लागला, पाय दुखायलं, तर सगळे असणारे औषधे घेऊन वैद्य आले.
स्वयंपाकी तयार बैसले पानके कावळी घेऊन आले वंश ह्याचे थवे बैसले गायना लागी संगीत.
स्वयंपाकी, त्याला आचारी म्हणतात, आचारी सुद्धा सोबतीला आलेले आहेत. कुणाला भूक लागली तर चहा नाश्त्याची सोय करण्यासाठी आचार्य आहेत. पुन्हा गायन करण्यासाठी काही गायनाचार्य सुद्धा सोबतीला आले.
नगरातील सर्वजण कोणी न राहिले ग्रहा लागून करावया तीर्थी गमन यात्रा संपूर्ण जमली असे.
म्हणून राजे साहेब नगरातले सगळे आले, कोणी गावामध्ये राहिलेलं नाहीये. ह्या नीलग्रीव पर्वताचं महात्म्य जाणून ती तीर्थयात्रा करण्यासाठी सगळेच आले.
मग सकळ जना समवेत रायाने धरिला यात्रा पंथ संगे चतुर्भुज ब्राह्मणासी घेत यात्रा सांग करावया.
आणि म्हणून आता रत्नग्रीव राजानं नीलग्रीव पर्वतावर जाण्यासाठी, त्याची यात्रा करण्यासाठी चतुर्भुज ब्राह्मण, चतुर्ज्ञानी पंडित ब्राह्मण सोबतीला घेतले.
नगरापासून एक कोश पंत जाऊन तेथे करोनी स्नान उपन मग मन पुढे केले.
त्या ब्राह्मणाने सांगितल्या पद्धतीने आपल्या गावापासून एक कोश लांब गेलं, तिथं असणारे आंघोळ्या केल्या, स्नान केलं, तिथून पुढे निघाले.
दंडक मंडलो आणि अजीन हाती दिसे शोभायमान, मुखे हरी नाम स्मरण सर्व काळ करीत असे.
हातामध्ये दंड कमंडलू अशा प्रकारचं असणाऱ्या सगळ्यांच्या हातामध्ये, मुखामध्ये नामस्मरण आहे, हृदयामध्ये चिंतन आहे आणि अशामध्ये सगळेजण निघाले.
आता पुढील अध्यायी कथा, राजा चालीला यात्रपथा, तयाचे चरित्र ऐकता सकळ पापे हरतील.
आता पुढच्या अध्यायामध्ये ऐका, राजा निघालाय, आता तीर्थयात्रा राजा करणार आहे. त्या राजाची तीर्थयात्रा ऐकली की तो आपलं पाप संपणार आहे. अशा प्रकारची कथा आता पुढच्या अध्यायात ऐका.
जेणे होय पाप दहन तेचे आचरती सज्जन, म्हणून तत्पदी विष्णुलीन होऊन सुख भोगित असे.
ज्यानं पापाचं हरण होतंय अशा प्रकारची सज्जन लोकांचं आचरण असतं. त्यामुळं कथा ऐका, पाप संपेल. महाराज सांगतात.
इथे श्री पद्मपुराणे पाताल खंडे शेषवात्स्यायन संवादे रामाश्वमेध नीलपर्वत प्रस्थानम नाम 19 अध्याय. पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
गौरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.